हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर सागर कदम यांनी पाठवला आहे. मी उल्हासनगरमध्ये वास्तव्यास आहे. हा अनुभव आजही आठवला की माझ्या अंगावर काटा उभा राहतो. घटना जवळपास 10 वर्षांपूर्वीची आहे. जुन्या काळी आमच्या गावाला आमची शेती होती, पण आम्ही शहरात राहायला आल्यामुळे माझ्या आजोबांनी ती त्यांच्या मित्राला सांभाळायला दिली होती. साधारण 35 वर्षांपूर्वी ती शेती त्याच मित्राने 50,000त विकत घेतली. खरं तर फक्त करार झाला होता, पण पैसे दिले नव्हते. आजोबांचा मित्र असल्यामुळे आम्हीही कधी पैशांचा तगादा लावला नाही. नंतर मित्र असल्यामुळे शेती त्यांच्या मुलाच्या नावावर करण्यात आली. ते पैसे अजूनही त्यांनी दिले नव्हते. पण 2015 मध्ये अचानक त्यांचा फोन आला आणि ते म्हणाले की पैसे आले आहेत, तर मी तुम्हाला ते द्यायला शहरात येतो. पण मी आणि माझा भाऊ आम्ही दोघंही आमचं गाव पाहायला खूप उत्सुक होतो. मी तर एकदाही माझं गाव पाहिलं नव्हतं, म्हणून आम्ही त्यांना म्हटलं की आम्हीच येतो तिथे पैसे घ्यायला. वडिलांची परवानगी घेऊन आम्ही गावाला जायला निघालो. शहरापासून गावाकडे जायला ST होती, त्यामुळे आम्ही STने गावाकडच्या बस स्टँडवर उतरलो. पण तिथे उतरल्यावर आम्हाला कळलं की आमचं गाव आणि गावातलं घर त्या ST स्टँडपासून जवळपास 6 किलोमीटर आत आहे. मग साधारण अर्धा पाऊण तास तिथेच थांबलो, एखादी रिक्षा किंवा काही वाहन मिळतंय का हे पाहण्यासाठी. तासाभरानंतर एक वाहन मिळालं आणि आम्ही सकाळी 10:30ला काकांच्या घरी पोहोचलो. आम्ही गेल्या गेल्या काकांनी त्यांच्या घरच्यांची ओळख करून दिली. तेव्हा घरी ते काका, त्यांची बायको, त्यांची एक नात आणि एक नातू असे चौघे जण होते.
ती मुलगी जवळपास 13 ते 14 वर्षांची असेल. माझ्याकडे पाहून हसत होती, जणू मला चिडवत होती. कारण तेव्हा माझ्या केसांची हेअरस्टाईल खूप वेगळी होती. का कोण जाणे, तिच्याकडे पाहून मला वेगळंच वाटलं. म्हणजे ती थोडी विचित्र वाटली मला. पण मी जास्त लक्ष दिलं नाही. काकांनी आग्रह केल्यामुळे आम्ही त्यांच्याकडे जेवण उरकलं आणि आमचं घर, जे काकांच्या घराच्या अगदी बाजूलाच होतं, तिथे गेलो. बऱ्याच वर्षांपासून ते घर बंद होतं, त्यामुळे साहजिकच खूप धूळ, कचरा, जाळोखी तिथे जमा झाली होती. आम्ही दोघांनीही साफसफाई करायला सुरुवात केली, पण इतका धुळीचा थर साचला होता की विचारायला नको. 2-2.5 तास झाले तरीही पूर्ण साफसफाई झाली नव्हती. आम्ही दोघंही फार थकून गेलो होतो. आम्हा दोघांना सगळी काम करताना पाहून ते काका, त्यांची पत्नी दोघंही आम्हाला येऊन मदत करू लागले. त्यांना आम्ही नको म्हणालो, पण त्यांनी आमचं ऐकलं नाही. बऱ्याच वेळानंतर घर पूर्ण नाही, पण बऱ्यापैकी साफ झालं. आमचा फक्त तिथे 1 ते 2 दिवस राहण्याचा बेत होता. संध्याकाळ झाली होती. मी आणि माझा भाऊ आम्ही दोघंही बाहेर अंगणात खाट टाकून थंड हवेची मजा घेत होतो. गावातलं वातावरणही आल्हाददायक वाटत होतं. तितक्यात अचानक काकांच्या घरातून ती लहान मुलगी जोरात धावत बाहेर आली. बहुतेक ती मांजरीच्या मागे धावत होती आणि तिच्या हातात कातर होती. ती ओरडतच बाहेर आली आणि तिने ती कातर त्या मांजरीच्या दिशेने भिरकावली. आता ती मांजर आमच्या समोरून पळाली आणि ती कातर तिला लागण्याऐवजी थेट माझ्या खांद्याला लागली, तीही अगदी जोरात. जखम खोलवर झाली नसली तरीही बरेच लागले होते. मला खूप वेदना होऊ लागल्या, कारण कात्रीचे टोक जोरात घुसून मोठी चीर पडली होती. त्यातून खूप रक्त वाहू लागलं. वेदनेने मी विव्हळू लागलो. तसेच मी रागारागात त्या मुलीजवळ गेलो आणि तिच्या कानशिलात लगावणार तसे मला माझ्या भावाने अडवले. त्याने अगोदर त्याचा रुमाल काढून माझ्या जखमेवर घट्ट बांधला, जेणेकरून रक्तप्रवाह थांबेल, आणि मग मला समजावत म्हणाला, हे बघ सागर, आपण इथे फक्त 1-2 दिवसांसाठी आलो आहोत. भांडण करून जायचंय तुला? आणि तसंही ती पोरगी लहान आहे, तिने काय मुद्दाम तुला मारलं नाही. आणि काका काकू ते किती चांगले आहेत ते बघ, आपल्याला त्यांनी किती मदत केली. तुझा राग शांत कर. दादाचं बोलणं मला पटलं आणि मी शांतही झालो. मला नंतर कळलं की ती मांजर तिच्या ताटातला एक नॉनव्हेजचा तुकडा उचलून बाहेर पळाली होती आणि म्हणून ती मुलगी रागात तिच्या मागे आली होती. पण इतके सगळे होऊनही ती मुलगी माझ्याकडे पाहून कुत्सितपणे हसत होती. ते पाहून गेलेला राग मला पुन्हा आला. ही मुलगी खरंच वेडी आहे बहुतेक, मी मनाशीच विचार केला. तेवढ्यात ते काका तिकडे आले आणि त्यांनी माझी जखम बघितली. तसे त्यांनी त्यांच्या पत्नीला हाक दिली. त्या काकू धावतच आल्या आणि माझ्या जखमेवर हळद लावली, कारण हळदीने रक्त वाहणं थांबतं. त्यावर साधा कपडा बांधला. आम्ही दोघंही घरात आलो. तितक्यात मला माझ्या प्रेयसीचा कॉल आला.
सागर, मला करमत नाहीये रे. मी पण तुझ्याकडे येते गावाला. मी आता ट्रेनमध्ये बसले.
हे ऐकून मला अजूनच राग आला, कारण ती असा तडकाफडकी कसा काय निर्णय घेऊ शकते, तेही मला न विचारता. आणि ती रात्री एकटी कशी येणार? हे बघ, मूर्खपणा करत इथे एकटी यायला निघू नकोस, असे रागातच बोलत मी फोन कट केला. रात्रीचं जेवण आम्ही त्या काकांच्या घरीच केलं. जेवण झाल्यावरती काका म्हणाले, मी काय म्हणतो, तुम्ही आमच्याच घरी झोपा. तुमच्या घरात लाईट फॅन काहीच नाही, कशी काय झोप येईल तुम्हाला? खरं तर त्यांचं म्हणणं बरोबर होतं. साफसफाई केली, पण वीज ना, वीज ना घरात पंखा लाईट. आम्ही शहरात लहानाचे मोठे झालो. पंख्याशिवाय झोप आम्ही कल्पनाही करू शकत नव्हतो. पण त्या काकांचं घर खूप छोटं होतं, जागा पुरली नसती, म्हणून मी एकटा आमच्या घरात झोपायला गेलो. दादा पण येत होता, पण मी बोललो, अरे दादा, आता ते एवढं बोलतायत तर झोप ना त्यांच्या घरात, मी झोपतो आपल्याकडे. दादाला माझं बोलणं पटलं आणि तो झोपायला गेला. इकडे मी आमच्या घरात एकटाच खिडकीच्या बाजूला खाट टाकून झोपलेलो. ना लाईट ना फॅन. खरं सांगू तर वेगळंच वाटत होतं. माझ्या बाजूला असलेल्या खिडकीतून थंड हवा येत होती. साधारण 12:30ला मला झोप लागली. रात्री अचानक मला एका आवाजाने जाग आली. सागर. आवाज खूप ओळखीचा होता. ए सागर.
मी पटकन मोबाईलमध्ये वेळ पाहिली तर रात्रीचे 2:30 वाजले होते. खिडकीत माझी गर्लफ्रेंड उभी होती. तिला बघून मी विचारात पडलो. आपल्याला भास होतोय की ही खरंच इथे आली आहे. मी तिला काही विचारणार तेवढ्यात तीच बोलली, अरे मी तर तुला आधीच सांगितलं होतं ना की मी ट्रेनमध्ये बसले, पण तूच माझा कॉल कट केलास. मी घरी सांगून आले की मी सहलीला चाललीये आणि तुझ्याकडे निघून आले. तुला माझं सरप्राईज आवडलं का? मी काहीच बोललो नाही, फक्त तिच्याकडे बघत राहिलो. यावेळेस ना राग होता ना ती गावाकडे आल्याचं आश्चर्य. ते बोलतात ना, अशा वेळेला हुशार व्यक्तीलाही काही उमगत नाही. माझी अवस्थाही तशीच काहीशी झाली होती. मी तिला आत बोलावलं. तू आता आलीच आहेस तर बाहेर का उभी आहेस? आत ये. त्यावर ती बोलली, अरे नको, इथे येताना वाटेत खूप मस्त जागा बघितली. मला तुझ्यासोबत पुन्हा तिथं जायचंय. चल ना रे, आपण थोडा वेळ फिरून मग घरी येऊ. ती इतकी प्रेमाने बोलली की मला तिला काही बोलताच आलं नाही. मी उठून दाराच्या दिशेने जाऊ लागलो. तसे ती पटकन म्हणाली, अरे दार कशाला उघडतोय आता? इतकं फिरून येण्यापेक्षा इथूनच खिडकीतून ये. खिडकी मोठी असल्यामुळे तिथून सहज बाहेर जाता येणार होतं. त्यामुळे मीही जास्त विचार न करता खिडकीतून उडी मारून बाहेर आलो. मला बाहेर आल्याचं बघून ती खूप खुश झाली. तिनं माझा हात पकडला आणि आम्ही दोघंही गावातल्या रस्त्यावरून फेरफटका मारू लागलो. परिसर अगदी निर्मनुष्य होता. रात्रीचे 2:45 झाले असावेत. संपूर्ण गाव निद्रेच्या आहारी गेलं होतं. वातावरण खूप शांत होतं. हलकासा गारवा जाणवत होता. अधूनमधून दूर कुठून तरी कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज यायचा. चालत असताना माझं जास्त बोलणं सुरू होतं. ती मात्र माझं सगळं बोलणं अगदी शांतपणे ऐकत होती. चालत चालत आम्ही घरापासून बरेच लांब आलो असू, पण प्रेयसीचा हात हातात होता म्हणून मीही चालत राहिलो. अचानक माझ्या खिशात असलेला माझा मोबाईल, जो सायलेंट मोडवर होता, तो व्हायब्रेट झाला आणि बऱ्याच वेळेपासून शांत असलेली माझी प्रेयसी अचानक मला म्हणाली, सागर, फोन अजिबात उचलू नकोस हा. मी तिला ठीक आहे म्हटलं. कदाचित तिला डिस्टर्बन्स नको होता. पण नंतर सहज मनात विचार आला की व्हायब्रेशन इतकं स्लो होतं की मलाही कळायला वेळ लागला, पण तरीही हिला कसं समजलं की माझा मोबाईल व्हायब्रेट होतोय ते?
मी हळूहळू भानावर येऊ लागलो. मला काही गोष्टी लक्षात यायला लागल्या. बस स्टॉपपासून घर 6 किलोमीटर लांब आहे आणि हे खेडेगाव असल्यामुळे गाड्या रात्री 8 ते 9लाच बंद होतात. मग ही घरापर्यंत आलीच कशी? आणि मी येताना किंवा नंतर फोनवर बोलताना हिला गावाचा, घराचा पत्ताही दिला नव्हता. तरीसुद्धा ही बरोबर माझ्या घराजवळ किंबहुना घराच्या थेट खिडकीजवळ कशी आली? हिला कसे काय माहीत मी घरात कुठे झोपलोय ते? आणि सगळ्यात विचित्र गोष्ट म्हणजे माझ्या हातावर एवढी मोठी जखम असून सुद्धा तिला एकदाही माझी विचारपूस करावीशी नाही वाटली. काय झाले, काय लागले, तिने एकही प्रश्न विचारला नव्हता. मला काहीतरी चुकत असल्याची जाणीव होऊ लागली. तसे ती माझ्या हाताची पकड हळूहळू घट्ट करू लागली. एवढ्या थंडीमध्येही मला घाम येऊ लागला. माझ्या हृदयाचे ठोके जोरजोरात वाढू लागले. आणि तेवढ्यात एक मेसेज आला. मला माझा फोन पाहायचा होता, पण हिने आत्ताच सांगितले की फोन पाहू नकोस. काय करू? एखादा महत्वाचा मेसेज, कॉल असेल तर? घरी सगळे ठीक असेल ना? शेवटी न राहून तिच्या नकळत झटकन मोबाईल काढून स्क्रीन ऑन केली. त्यात एक मेसेज होता, माझ्याच प्रेयसीचा. हाय सागर, मी केव्हापासून तुला कॉल करते, उचलत का नाहीयेस? ठीक आहेस ना? मला झोप येत नाही म्हणून कॉल करते कधीपासून. प्लीज कॉल रिसीव्ह कर. तो मेसेज बघून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. जर माझ्या प्रेयसीचा मेसेज आलाय, तिला झोप लागत नाहीये, म्हणजे ती तिच्या घरी आहे. पण मग मी जिच्यासोबत गेल्या तासाभरापासून आहे ती कोण आहे? मी प्रचंड घाबरलो, कारण माझा हात अजूनही तिच्या हातात होता. मी भीतीने थरथर कापू लागलो. पुन्हा फोन वाजला आणि मी कसाबसा फोन रिसीव्ह केला. तेवढ्यात ती जोरात हसू लागली.
काय रे, मी तुला बोलली होती ना की फोन उचलू नकोस, तर मग कसा काय उचललास तू?
माझी तर बोबडीच वळाली. मला ओरडायचं होतं, पण माझ्या तोंडातून आवाजच फुटत नव्हता. मला तिकडून पळायचं होतं, पण माझे पाय मला साथ देत नव्हते. माझ्या डोळ्यांदेखत तिचं रूप बदलू लागलं.
तिच्या अंगावर एक काळसर डागांनी माखलेली जुनी साडी होती, जी वाऱ्याने अलगद हलत होती. तिचा देह इतका उंच झाला होता की ती जवळपास 6 फुटांहून उंच भासत होती. उंचीमुळे मान एका विशिष्ट कोनात वाकलेली. त्यात तिची भयानक लांब जीभ तोंडातून सळसळत बाहेर आली, काळसर हिरवट रंगाची. तिचे डोळे ते लाल भडक रक्तासारखे भासत होते. काळे कुट्ट केस भिजलेल्या शेवाळासारखे चेहऱ्यावर पडलेले होते. ती अतिशय किळसवाण्या आवाजात बोलली,
माझ्यासोबत चल. इथपर्यंत आलास, तुला काहीतरी सांगायचंय.
मी इतका घाबरलो होतो की देवाचे नाव घेण्याशिवाय मला दुसरा कोणताही मार्ग दिसत नव्हता. म्हणून मी जोरजोरात हनुमान चालिसा बोलू लागलो. ती माझ्याकडे रागाने बघू लागली. हनुमान चालिसा जशी सुरू केली, तिने माझा घट्ट पकडलेला हात झटकत सोडवला. मला समजून चुकलं होतं की मी आज काही जिवंत वाचत नाही. मी होता नव्हता तेवढा जोर लावून पळू लागलो. मागे बघायची हिंमत होत नव्हती. पण काही क्षणांतच जाणवलं की ती माझ्याच वेगात अगदी माझ्या बाजूने पळते. मी कितीही वेग वाढवला तरी काहीच फरक पडत नव्हता. आणि पुढे जे घडले ते खूप भयानक होते. ती चक्क उलटी फिरली आणि उलट्या पावलांनी त्याच वेगात धावू लागली. एव्हाना मला कळून चुकलं होतं की मी एका हडळीच्या तावडीत सापडलोय. धावत असताना माझ्या पायात काहीतरी घुसलं, तसं मी अडखळून खाली पडलो. पाहिलं तर एक खिळा घुसला होता. मी वेदनेने विव्हळू लागलो आणि त्यातच हनुमान चालिसा बोलण्यात क्षणासाठी खंड पडला. तशी ती हडळ माझ्या दिशेने झेपावली, पण तितक्यात कुठून तरी एक गाईचं वासरू जे पूर्णपणे कुंकवानं भरलं होतं ते जोरात माझ्या दिशेने धावत आलं आणि मला धडक दिली. त्या आघाताने मी बेशुद्ध झालो. जेव्हा मला जाग आली तेव्हा गावातल्या माझ्या घरात होतो. तापाने फणफणत होतो. मला साधं बोलताही येत नव्हतं. आजूबाजूला गावातले काही म्हातारे लोक होते आणि माझा भाऊही होता. मी झालेली घटना कशीतरी एका कागदावर तोडकी मोडकी लिहिली. तेव्हा एक वृद्ध माणूस म्हणाला,
गावातलीच असेल ती. लग्न ठरलं होतं तिचं. हळदीच्या रात्री बाहेर पडली आणि परत आलीच नाही. सकाळी तिचं प्रेत गावातल्या विहिरीत सापडलं. तिचा मृत्यू कसा झाला हे मात्र रहस्यच आहे.
पण या गावात अशी मान्यता आहे की ओल्या हळदीच्या अंगाने जर कोण्या स्त्रीचा मृत्यू झाला तर तिला हडळ योनी प्राप्त होते. ती कोणाचंही रूप घेऊ शकते. तुझ्या हाताला लागलेल्या हळदीचं तिला आकर्षण झालं असेल, म्हणून ती तुला बोलवून घेऊन गेली.
हे ऐकून मी जास्तच आजारी पडलो आणि लगेच भावासोबत शहरात जायला निघालो. आजही रात्री 11 नंतर मी माझ्या प्रेयसीसोबत एकटं कुठे जाण्याची हिंमत करत नाही, कारण ती मला त्याच रूपात भेटली होती. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच tkstoryteller.comद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच tkstoryteller.comला भेट द्यायला विसरू नका.